रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी धनशक्ती समोर संघर्ष करत प्रामाणिकपणे काम केलं असून भविष्यात विरोधी पक्ष म्हणून आम्ही सामान्य नागरिकांच्या न्यायासाठी लढत राहू, अशी प्रतिक्रिया महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार बाळ माने यांनी दिली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कौल महाविकास आघाडीच्या विरोधात गेलेला आहे. खरं तर लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडीला 31 लोकसभेमध्ये खासदार निवडून महाराष्ट्रामध्ये आले होते. आम्हाला सगळ्यांना अपेक्षा होती की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे बहुमत या ठिकाणी मिळेल, परंतु या रत्नागिरी मतदारसंघामध्ये सुद्धा ह्या काही कौल मिळाला नाही. त्या दृष्टीनं तर लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये मतदार हा राजा आहे आणि त्यामुळे 4 महिन्यामध्ये असं काय झालं मतदाराचं मतपरिवर्तन, याचासुद्धा थोडंसं संशोधन किंवा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि हा जो काही निर्णय आहे तो आम्ही सगळ्यांनी महाविकास आघाडी म्हणून स्वीकारलेला आहे. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात 70,000 सुमारे मतदारांनी महाविकास आघाडीला म्हणजे मला मतदान केलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, त्याचबरोबर महाविकास आघाडीतले घटक पक्ष, याच्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेसचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, काँग्रेसचे, राष्ट्रीय काँग्रेसचे सगळे पदाधिकारी, इतर घटक पक्ष आणि मित्र यांनी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मतदान केलेलं आहे. धनशक्तीच्या विरोधातला हा लढा होता. प्रामाणिक कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीच्या एक चांगल्या प्रकारचा संघर्ष करून एक चांगली या ठिकाणी लढत दिलेली आहे. भविष्यामध्ये पुन्हा एकदा नव्या जोमानं या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली या लोकशाहीमध्ये एक विरोधी पक्ष म्हणून आम्ही नक्की काम करू आणि जे जे चुकीची गोष्ट असेल सत्ताधारी पक्षाची, त्याच्याकरता सामान्य माणसाला न्याय मिळवून देण्याची भूमिका विरोधी पक्ष म्हणून भविष्यामध्ये आम्ही सगळे सहकारी घेऊ.
साहेब, मगाशी खासदार संजय राऊत यांनी असं एक वक्तव्य केलं. महाराष्ट्रामध्ये आता चित्र दिसतंय, तर EVM मशीनचा हा कुठेतरी घोटाळा आहे, त्याच्याबद्दल तुमचं मत?
नाही, मला त्याच्याबद्दल आत्ता काही सांगता येणार नाही, कारण माझा तेवढा काही अभ्यास नाही, पण संशय घेण्याकरता वाव आहे असं एकंदरीत दिसतंय.